रामकृष्ण हरी. मराठी सखीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, मस्त असं सहस्त्रदीपे लावलेले आहेत. काकडा आरतीचा एक अभंग मी म्हणून दाखवणार आहे तुम्हाला. सहस्त्र दीपे दीप कैशी प्रकाशली प्रभा, कैशी प्रकाशली प्रभा, उजळल्या दाही दिशी गगना आलीशी शोभा. काकडा आरती माझ्या कृष्णा सभागया, माझ्या काना सभागया, चराचर मोहरली तुझी मूर्ती पाहावया. गोंदलेशे तेज प्रभा झालीसी एक, प्रभा झालीसी एक, नित्य नवा आनंद ओवाळिता श्रीमुख. आरती करिता तेज प्रकाशली नैनी, तेज प्रकाशिली नैनी, तेने तेज मिलन एकाएकी जनार्दनी. काकडा आरती माझ्या कृष्णा सभागया, माझ्या काना सभागया, चराचर मोहरली मूर्ती.